नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण आज एक अतिशय पौष्टिक वडीचा प्रकार करणार आहोत, ती म्हणजे गुळपापडी. तर त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन वाटीच आपल्याला गूळ लागणार आहे आणि साधारण एक ते दीड वाटी साजूक तूप लागणार आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि गॅसची आच नेहमी आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायची आहे. गुळपापडी कधीही मध्यम किंवा हाय हीटवर भाजायची नाहीये. तर सर्वात प्रथम इथे मी कढईमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेत आहे आणि आता हे गव्हाचं पीठ आपल्याला थोडे थोडे तूप टाकून व्यवस्थित खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस सगळ्यात लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, कारण तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर गव्हाचं पीठ करपू शकतं. बघू शकाल इथे तुम्ही, मी थोडे थोडे तूप घालून गव्हाचं पीठ भाजून घेत आहे. साधारण मला एक सव्वा वाटी तूप लागलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकाल पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आता हे मंद आचेवरच मी चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मी पीठ छान सोनेरी रंगावर भाजून घेतलं आहे, थोडं थोडं तूप घालून. साधारण मला एक दीड वाटी तरी तूप लागलेलं आहे. याच रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि छान सुं-, सुंदर सुवास येईपर्यंत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला, ही स्टेज आपल्याला फार क्विक करायची आहे. या स्टेजला इथे मी दोन वाटी गूळ घेतला आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटीच गूळ घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात. ही स्टेप फार फास्ट करायची आहे. गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे लगेच.
आणि खूप वेळ हे शिजवत बसायचं नाहीये, लगेचच आपल्याला गूळ मिक्स करून ह्याच्या वड्या पाडायला घ्यायच्या आहेत लगेच. वा सुंदर. लगेचच आपण आता हे पीठ एका थाळीला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेऊया. अजिबात मिश्रण कढईमध्ये थोडा वेळ सुद्धा जास्ती वेळ ठेवायचं नाही, कारण तसं जर तुम्ही केलं तर तुमच्या वड्या एक तर खूप चिवी होतील. अशा पद्धतीने ह्या थाळीवर मी हे मिश्रण काढून घेतलं आहे. लगेचच पसरवून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण तुम्ही जर थंड झाल्यानंतर वड्या पाडायला पाडायला जाल तर त्या वड्या पडल्या जाणार नाहीत. तुम्हाला कितपत बारीक हव्या आहेत किंवा मोठ्या हव्यात त्या आकारानुसार तुम्ही करून घेऊ शकता. आता लगेचच आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. असे कट देऊन घ्यायचे आहेत. आता तरी तुम्हाला हे बॅटर थोडं सैल वाटत असेल, पण जसा जसा वेळ जाईल, ही वडी जशी जशी गार होईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. आता इथे आपण ह्या वड्या सगळ्या पाडून घेतलेल्या आहेत. हे मिश्रण आता आपण थंड करायला ठेवून देऊया. तर बघू शकाल इथे तुम्ही आपली गुळपापडी पूर्णपणे गार झालेली आहे. किती सुंदर वड्या पडलेल्या आहेत बघू शकाल इथे तुम्ही. एक दाखवते तुम्हाला, हे बघा किती सुंदर वडी पडलेली आहे, अतिशय खुसखुशीत झालेली आहे, बघू शकाल आतून तुम्ही. वा सुरेख. आणि अतिशय झटपट आणि पटापट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. ही तुम्हाला ही तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता आणि कधीही बनवून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आता मी सगळ्या वड्या पाडून घेत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आता ही रेसिपी? तर अशाच मस्त चमचमीत आणि खुसखुशीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.